शेळीपालक मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, सर्वांना जय शिवराय. मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण यापूर्वीचा जो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला होता तो शेळीपालन प्रशिक्षण का आवश्यक आहे या संदर्भात आपण तो व्हिडिओ टाकला होता. आता शेळीपालन प्रशिक्षण कशा पद्धतीचं असलं पाहिजे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. कारण जे सर्व नवीन शेळीपालक या शेळीपालन व्यवसायामध्ये येणार आहेत त्यांना प्रशिक्षणाबद्दल फारशी माहिती नसते. त्यामुळे प्रशिक्षण, परिपूर्ण प्रशिक्षण त्यांना कशा पद्धतीचं असलं पाहिजे आणि ते कुठे मिळू शकतं यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो, जेणेकरून ती प्रशिक्षणाबद्दलची सर्व माहिती त्यांना मिळेल आणि त्यातून ते योग्य त्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन आपला व्यवसाय व्यवस्थित सुरू करू शकतील. शेळीपालन व्यवसाय जेव्हा आपण सुरू करतो त्यावेळेला आपण प्रशिक्षण ही ज्या ठिकाणी घेतो त्यावेळी प्रशिक्षणासाठी आपण जे चार्जेस देतो, जी फी देतो प्रशिक्षणासाठी, ती फी म्हणजे आपला या व्यवसायातली पहिली गुंतवणूक असते. त्यामुळं त्याचा परतावा आपल्याला व्यवस्थित मिळाला पाहिजे. आपण ज्या प्रशिक्षणासाठी पैसे देतो ते प्रशिक्षण आपल्याला परिपूर्ण पद्धतीने मिळालं पाहिजे. प्रशिक्षणासंदर्भात सर्व माहिती आज आपण तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नवीन नवीन शेळीपालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या व्हिडिओला शेअर करा. आणि शेळीपालन व्यवसाय आणि शेळी त्या संबंधितल्या काही अडचणी असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं कमेंटच्या माध्यमातून देऊ. आपण ज्यावेळेला आपल्याला शेळीपालन सुरू करायचे त्यावेळेला आपण प्रशिक्षण घेण्यासाठी प्रशिक्षण केंद्र शोधतो, ज्या आपल्याला जी कुठून प्रशिक्षण मिळू शकेल. सो प्रशिक्षण केंद्र आपल्याला काही खाजगी संस्था आहेत ज्या पशुपालनात काम करतात ते तिथेही प्रशिक्षण मिळू शकतं. काही सरकारमान्य ज्या संस्था आहेत त्यांच्याकडूनही प्रशिक्षण मिळतं किंवा मग जे काही प्रोफेशनल फार्म्स आहेत, गोट फार्म्स आहेत, जे 5, 6, 7 वर्षापासून या क्षेत्रात काम करतात आणि त्यांचा अनुभव चांगला आहे, त्यांच्याकडून तुम्हाला सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण मिळू शकतं. त्यात तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल, जे तुमच्या बँक लोन असतील किंवा काही तुमच्या अनुदानाच्यासाठीच्या स्कीम्स असतील त्या संदर्भात ते तुम्हाला उपयोगी पडेल. तुम्ही काही दिवस तर तिथे अनुभव घेण्यासाठी काम केलं तर तुम्हाला अनुभव प्रमाणपत्रसुद्धा त्यांच्याकडून मिळू शकतं.
मित्रांनो, आजकाल शेळीपालन प्रशिक्षण हे कशा स्वरूपाचं असलं पाहिजे यावर बोलण्याची गरज आहे. कारण आता काय झालेलं आहे की मागील 2-3 वर्षापासून कोविडनंतर शेळीपालनामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन प्रकार आलेले आहेत की ऑनलाईन प्रशिक्षणही मिळतं आणि ऑफलाईन प्रशिक्षण देखील मिळतं. पण शक्यतो आपण ऑफलाईन जे प्रॅक्टिकल प्रशिक्षण आहे ते आपण घेणं गरजेचं आहे. कारण ऑनलाईन प्रशिक्षण घेण्याऐवजी आपण मग ऑनलाईन व्हिडिओ पाहिलेले जास्त चांगलं. कारण ऑनलाईन प्रशिक्षणामधून जे आपल्याला सांगितली जाते माहिती, तीच माहिती आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओंमधून मिळत असते. पण प्रशिक्षण ज्यावेळेला आपलं प्रॅक्टिकल होतं त्यावेळेला आपल्याला त्या प्रॅक्टिकल प्रशिक्षणामध्ये ज्या आपल्या डे टू डे ॲक्टिव्हिटीज असतात, फार्मवर आपल्याला प्रॅक्टिकली कोणत्या गोष्टी कराव्या लागतात, कोणत्या अडचणी फेस कराव्या लागतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे शिकायला मिळतात आणि ते अनुभव आपल्याला पुढे काम करताना सोपे जातात. त्यामुळं आपण जेव्हा प्रशिक्षण घेणार आहात त्यावेळेला ऑनलाईन घेण्यापेक्षा प्रॅक्टिकल प्रशिक्षण जिथं मिळतं त्या ठिकाणी आपण प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. शेळीपालन प्रशिक्षणामध्ये फक्त शेळ्यांच्या जाती, वेगवेगळे ब्रीड समजून न सांगता शेळी हा प्राणी काय, त्याची ॲनाटॉमी काय आहे, त्याची जी पचनसंस्था आहे ती कशा पद्धतीने काम करते किंवा पूर्ण शारीरिक रचना शेळीची कशी असते, ह्या गोष्टी समजून सांगणं हे खूप आवश्यक आहे. आणि त्या समजून आपल्याला सांगितल्या गेल्या, त्या आपण समजून घेतल्या तरच तो प्राणी आपल्याला हँडल करणं किंवा त्याची काळजी घेणं आपल्याला सोपं जातं. मित्रांनो, कोणत्याही व्यवसायामध्ये नियोजन हे महत्त्वाचं असतं, तसंच शेळीपालन व्यवसायामध्ये देखील आहे. फक्त याच्यावर वेगवेगळ्या टप्प्यांवर आपल्याला वेगवेगळं नियोजन करावं लागतं. हा जरी मॅनेजमेंटचाच व्यवसाय असला तरी पण याच्यामध्ये आपल्याला शेळीपालन करताना चाऱ्यावरचं नियोजन वेगळं करावं लागेल. शेडचं जे आपलं नियोजन आहे, शेडमधल्या प्राण्यांसाठी आपल्याला किती वेळ द्यायचा आहे, आपण स्वतः किंवा आपल्या लेबर्सने कशा पद्धतीने तिथे काम करायचं आहे याचं वेगळं नियोजन असेल. त्याच्यानंतर आपलं लसीकरण, डिवर्मिंगचं शेड्यूल असेल, त्याचं नियोजन वेगळं का पद्धतीने करावं लागतं. करडांसाठीची जागा कशा पद्धतीने आपण वेगळी ठेवली पाहिजे, त्यांची संगोपन कसं केलं पाहिजे, त्यांचं पोषण चांगल्या प्रकारे कसं होईल याच्यासाठी त्यांचा डाएट कसा असला पाहिजे, याचं एक वेगळं नियोजन करावं लागेल. त्यामुळं हे सगळं एकात्मिक पद्धतीने आपल्याला नियोजन करूनच पुढे जावं लागेल. त्यामुळं प्रशिक्षणात या गोष्टी शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. अनेकदा काय होतं, प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेला प्रशिक्षणादरम्यान काय होतं की आपल्याला वेगवेगळ्या चारा पिकांच्या प्लॉटवर नेलं जातं की शेळीपालनासाठी हा चारा आहे, तो चारा आहे, असे 5-25 प्रकारचे चारे आपल्याला दाखवले जातात.
पण याच्याऐवजी आपल्याला आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार प्रत्येक शेळीपालकाची जिल्हा वेगळा आहे, तालुका वेगळा असेल तर त्याच्या तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्याच्याकडे असलेल्या उपलब्ध जमिनीच्यानुसार, शेतजमिनीच्यानुसार त्याला कोणते चारे पिकवणं शक्य आहे आणि जे शेळीपालनासाठी आवश्यक आहेत, जे शेळ्यांसाठी पौष्टिक चारा म्हणून उपयोगी येतील असे चारे शेळीपालकांना सजेस्ट करणं गरजेचं आहे. विनाकारणचे जे सरसकट चाऱ्यांचं नियोजन सगळे शेळीपालक करू शकत नाही, त्यामुळे त्या त्या परिस्थितीनुसार ज्याच्या ज्याच्याकडे किती शेत जमीन अवेलेबल आहे चारा पिकवण्यासाठी त्यानुसार तो कोणते चारे त्यातून घेऊ शकतो, जेणेकरून त्याच्या शेळ्यांसाठी त्याला अधिक क्वांटिटीमध्ये आणि मुबलक चारा, पौष्टिक चारा उपलब्ध होईल, याचं त्याला नियोजन देणं आवश्यक असतं. सरसकट चारे देऊन प्रशिक्षणादरम्यान काही त्याचा उपयोग होत नाही सगळ्या शेळीपालकांना. त्यामुळं प्रशिक्षण हे आपण अशा ठिकाणी घेतलं पाहिजे की जिथे आपल्याला प्रत्येक शेळीपालकाला, जो कोकणातला असेल, कोणी विदर्भातला असेल, कोणी मराठवाड्यातला असेल, कोणी पश्चिम महाराष्ट्रातला असेल, त्याच्याकडे उपलब्ध असलेल्या जमिनीनुसार आणि त्याच्याकडे उपलब्ध असलेल्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्याला जे चारे पिकवणं तिथं शक्य आहे आणि तेवढ्या क्वांटिटीमध्ये तो किती शेळ्या सांभाळू शकतो या संदर्भातलं त्यांना ज्ञान देणं किंवा हे गोष्टींची माहिती देणं आवश्यक आहे. आता प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये काय होतं की आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचं प्रॅक्टिकली नॉलेज देणं आपल्याला मिळणं ते आवश्यक असतं. त्यामुळं काय होतं की आपल्याला सपोज आपण जर मुरघासाचा विषय घेतला तर मुरघास तंत्रज्ञान काय आहे, तो कशा पद्धतीने बनवायचा आहे, मुरघासाचं शेळ्यांच्या किंवा एकंदरीत पशुपालनामधलं महत्त्व आज काय किती आहे, ते महत्त्व प्रचंड आहे. कारण त्या मुरघासाची पचनीयता इतर हिरव्या चाऱ्यांपेक्षाही जास्त असते आणि तो चारा आपल्याला जास्त काळ साठवून ठेवता येऊ शकतो. त्यामुळे मुरघास कधी कधी बनवायचा आहे, मका असेल तर ती मका कोणत्या स्टेजला आपल्याला हार्वेस्टिंग करायचं आहे आणि तिचा मुरघास कशा पद्धतीने आपल्याला स्टोअर कसा करायचा आहे, बॅग मुरघासच्या कशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सील करून ठेवायच्यात, याचं प्रात्यक्षिकसुद्धा आपल्याला प्रशिक्षणादरम्यान मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट की जे आपल्याला ज्या डे टू डे ॲक्टिव्हिटी आपल्या शेडवर असतात, सपोज कोणती शेळी आजारी असेल किंवा छोटी करडं आजारी असतील त्यांना औषधं आपल्याला कशा पद्धतीने पाजायची, किंवा जर इंजेक्शन्स आहेत तर ते इंट्रामस्क्युलर कोणते आहेत किंवा सबकट कोणते आहेत, ते इंजेक्शन्स आपण कसे द्यायचे हे दाखवणंसुद्धा प्रॅक्टिकली खूप गरजेचं असतं. पण इंजेक्शन्स कुठल्याही शेळीपालकांनी सुरुवातीला स्वतः देऊ नये. जरी प्रशिक्षणादरम्यान आपल्याला ते दाखवलं गेलं, शिकवलं गेलं तरी त्या गोष्टी आपण अनुभवानंतरच करायच्यात.
दुसरी गोष्ट असते की आपल्या शेळ्यांची जे बंदिस्तमध्ये जेव्हा आपण काम करतो त्यावेळेला शेळ्यांचे पायांची नखं जी असतात, खूर असतात, ते वाढत असतात. त्यामुळे ते खूर कटिंग कसं करायचं आहे, आपल्या शेळ्यांना नंबर्स द्यायचे असतील तर त्या शेळ्यांचं टॅगिंग कसं करायचं आहे, या सर्व गोष्टी प्रशिक्षणामधून आपल्याला प्रॅक्टिकली शिकवल्या गेल्या पाहिजेत. हे नॉलेज जर आपल्याला प्रॅक्टिकल दिलं तर आपल्याला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी कोणावर अवलंबून राहावं लागत नाही, आपण त्या गोष्टी आपल्या आपण करू शकतो. शेळीपालन प्रशिक्षणामध्ये शेळ्यांच्या संगोपनासोबतच शेळीपालनातील जे आपल्याला बाय प्रोडक्ट्स उपलब्ध होतात, म्हणजेच आपलं लेंडी खत भरपूर प्रमाणात आपल्याला उपलब्ध होतं, तर त्या लेंडी खतावर प्रक्रिया करून त्या लेंडी खताचं व्हॅल्यू ॲडिशन करून आपल्याला ते कसं विकता येईल आणि शेळीपालकाला त्यातून चार पैसे अधिकचे कसे मिळतील या गोष्टी शिकवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपण लेंडी खतावर प्रक्रिया करून काय करू शकतो, गांडूळ खत निर्मिती करता येते आपल्याला, लेंडी खत पावडर आपण विकू शकतो. हे शेतकऱ्यांना लागणारे प्रोडक्ट आहेत, त्यामुळे ही आपण ते प्रोडक्ट बनवून शेतकऱ्यांना विकू शकतो. तर या गोष्टींचं प्रशिक्षण देखील आपण शेळीपालन कार्यशाळेमध्ये देणं आवश्यक आहे. प्रशिक्षणादरम्यान आपल्याला या सर्व गोष्टी शिकवल्या जाणं, समजून सांगणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला ज्या ठिकाणी मिळत असतील अशा कोणत्याही खाजगी फार्म असू द्या किंवा खाजगी संस्था असू द्यात, फार्म असू द्यात किंवा सरकारमान्य संस्था असू द्यात, अशा कोणत्याही ठिकाणी जिथं तुम्हाला या सर्व गोष्टींचं नॉलेज मिळेल, प्रॅक्टिकल या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील, अशा कोणत्याही ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घ्या आणि तुमच्या व्यवसायाला सुरुवात करा. तिथे तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. तुम्ही काही दिवस तिथे काम केलं तर त्याचा अनुभवाचंही तुम्हाला प्रमाणपत्र तिथून उपलब्ध होईल. मित्रांनो, आपल्या चॅनलवर येणारे जे शेळीपालनासंदर्भातले व्हिडिओ आहेत ते आपण नेहमी पाहत राहा आणि आपल्या काही अडचणी असल्यास आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.